नमस्कार मंडळींनो, जेवण झालं का? आमचं बी झालं. तुमचं झालं का जेवण वगैरे? बघा आमचं काय काम चालू आहे बघा बघू. हे बघू शकता, आमचं काम हे चाललं आहे बघा. वया बनवायला लागला मुलांचे. हे बघा, असे मुलांचे वया बनवायला लागलेत. हे किती आता हे वया आहेत ना, मुलाला पुण्याला द्यायचे आहेत, त्याला अभ्यासाला लागायचे आहेत ना. मग तिकडे भरपूर महाग वगैरे भेटते. मग इथून म्हणजे त्यांनी अं, स्वतः केलेत बघा वया, बघू शकता हे वया केलेत. हा, बघा हे बघा कसे आहेत बघा. हे वया पूर्ण बनवलेत बरं का. आता भरपूर लागतात ना त्याला बी वया सारखाच, मग ते बा बाहेरचे ते परवडत नाहीत, त्यामुळं ह्यांना येते तर ह्यांनी बनवलेत वया. मुलांचं शिक्षण करायचं म्हणजे आपली सगळ्या गोष्टी बघून वगैरे ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, लक्ष द्यावं लागतं. हे बघा बघा कसे लावायला लागले तर. हे अशा वया बनवायला लागलं. भरपूर महाग आहेत ना. आता हे वया जा आपले सगळ्या जाणार पुण्यामध्ये, म्हणजे पुण्याला हे आता एक दिवस जाऊन येतील आणि वया देऊन येतील त्याला, काहीतरी खायला वगैरे घेऊन देऊन सगळ्या गोष्टी येतील. हे बघा, चला तर मग इकडं हे मोजायचे पानं मोजायला. किती पानाचे? थांबा, मोजायला लागलेत त्यांनी, किती पानाचे सांगतात. हम्म, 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 हम्म.
दोनशे दहा.
दोनशे दहा पानाची एक वही आहे बरं का ही. ही वही आहे ना दोनशे दहा ना, दोनशे दहा पानाची वही आहे. बर, किती शिक्षण करायचं म्हणजे तोंडाची गोष्ट नाही, तसं काम आहे आजकाल. चला तर मग भेटू आपण उद्या. बाय. आता शुभरात्री.